फर्स्ट टाइम मराठी मूवीमध्ये मी फर्स्ट टाइम बघितलंय की, की कोणत्या तरी मराठी ऍक्टर दिसतोय स्क्रीनवरती किंवा त्याची एंट्री होते तेव्हा लोक टाळ्या वाजवतात. आणि siddharth menon आणि दिलीप सरांची जी केमिस्ट्री दाखवली आहे ना बाप आणि मुलाची, भाई इमोशनल करून जाते आणि त्यांचा कनेक्ट ना फील होतो मूवीमध्ये. आणि सोबत सोबत siddharth मेननच्या लव्ह इंटरेस्टचं कॅरेक्टर म्हणजे priyadarshani indalkar, भाई जेव्हा जेव्हा स्क्रीनवर येते ना काय ग्लॅमर आहे तिचा यार, तिच्यावर नजरच हटत नाही. आणि जेव्हा जेव्हा ती स्क्रीनवर येते ना पूर्ण स्क्रीन टाइम खाऊन जाते.
तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
एटी पर्सेंट ऑडियन्सनी भरलेल्या थिएटरमध्ये मी जस्ट बघितलाय Dashavatar Movie. भाई जर चार करोड मध्ये डायरेक्टर आपल्याला अशी मराठी मूवी दाखवत असेल ना तर भाई डायरेक्टरला हॅट्स ऑफ आहे. Perfect vision, best background score आणि बेस्ट सीजीआय आणि व्हीएफएक्स वर्क, एक्सपेक्टेशन वरती मूवी एकदम खरा उतरलाय. तर मी आकाश या चॅनलचा होस्ट आणि तुम्ही बघताय तर जसं मी ट्रेलर ब्रेकडाऊन मध्ये बोललो होतो की मूवी पूर्ण कोकणाच्या, निसर्गाच्या आणि दशावताराच्या रिलेटेड असेल, तर मूवी टोटली त्याच्या रिलेटेडच आहे.
आपण नाही घाबरत.
आणि मूवी जेवढी आपल्याला गुजबम्प देते ना तेवढीच इमोशनल पण करून जाते. आणि मी खूप दिवसानंतर फर्स्ट डे फर्स्ट शोला आणि ते पण फ्रायडेला मराठी मूवीसाठी एवढी गर्दी बघितली आहे. आणि मोस्ट ऑफ जी ऑडियन्स होती ना ती ओल्ड एज लोक होती आणि ते लोक फक्त आणि फक्त Dilip Prabhavalkar सरांसाठीच आले होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी फर्स्ट टाइम मराठी मूवीमध्ये मी फर्स्ट टाइम बघितलं की, की कोणत्या तरी मराठी ऍक्टर दिसतोय स्क्रीनवरती किंवा त्याची एंट्री होते तेव्हा लोक टाळ्या वाजवतात. भाई अक्षरशः दिलीप सरांच्या एंट्रीला टाळ्या वाजवल्या होत्या आणि ते बघून असं वाटलं ना यार की भाई बस, याला बोलता क्रेज, याला बोलता परफेक्ट मूवी बनवणं आणि याला बोलतात ती कसं ऑडियन्सला थिएटर पर्यंत आणायचंय. आणि मूवीमध्ये जेवढे पण ऍक्टर्स आहे ना सर्वांनी अशी ऍक्टिंग केली आहे ना की तुम्ही ती विसरू पण शकत नाही. आणि सर्वात महत्वाचं मेन कॅरेक्टर म्हणजे Dilip Prabhavalkar सर. भाई सलाम आहे त्यांना, या एज मध्ये पण या लेवलची ऍक्टिंग रेंज ना त्यांची की भाई जेव्हा जेव्हा स्क्रीनवर येतात ना तेव्हा तेव्हा त्यांना बघून अंगावरती काटा येतो. आणि siddharth menon आणि दिलीप सरांची जी केमिस्ट्री दाखवली आहे ना बाप आणि मुलाची, भाई इमोशनल करून जाते आणि त्यांचा कनेक्ट ना फील होतो मूवीमध्ये. आणि मूवीच्या इंटरव्हलला एक महत्वाचा सीन आहे, तो मी रिव्हील करू शकत नाही कारण पूर्ण मूवी त्याच्या अराउंडच आहे आणि त्याच्यानंतरच सर्व गोष्टी सुरू होतात. पण त्या सीनला ना तुम्हाला बाप आणि मुलाचं जे कनेक्शन असतं ना ते तुम्हाला तिथे फील होईल. आणि सोबत सोबत siddharth मेननच्या लव्ह इंटरेस्टचं कॅरेक्टर म्हणजे priyadarshani indalkar, भाई जेव्हा जेव्हा स्क्रीनवर येते ना काय ग्लॅमर आहे तिचा यार, तिच्यावर नजरच हटत नाही. आणि जेव्हा जेव्हा ती स्क्रीनवर येते ना पूर्ण स्क्रीन टाइम खाऊन जाते. म्हणजे तिला स्क्रीनवर बघून ना खूप भारी वाटतं आणि ती पण मूवीची खूप इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे. आणि मूवीची स्टारकास्ट खूप मोठी असल्यामुळे काही ऍक्टरला कमी स्क्रीन टाइम मिळालाय, काहींना जास्त मिळालाय, पण ज्यांना ज्यांना जो जो स्क्रीन टाइम मिळालाय त्यांनी परफेक्टली काम केलंय. पण मला कुठेतरी फील झालं की Bharat Jadhav यांच्या कॅरेक्टरला ना थोडं जास्त डेप्थ दिली पाहिजे होती किंवा थोडं जास्त दाखवलं पाहिजे होतं, पण काही रिझनमुळे मेकर्सला ते दाखवता आलं नसेल. बट जेवढं दाखवलंय तेवढं Bharat Jadhav बेस्ट होते. आणि at the end Mahesh Manjrekar, जिथे जिथे मराठीमध्ये चांगला पिक्चर बनेल त्या पिक्चरमध्ये Mahesh Manjrekar असलेच पाहिजे आणि ते असणारच. आणि मूवीला चार चांद लावतो ते म्हणजे मूवीचा बॅकग्राऊंड स्कोअर आणि मूवीचे सॉन्ग. भाई अजय गोगावलेचं ते सॉन्ग यार,
रंगपूजा.
भाई गूजबम्प्स येतात ते बघून. आणि जेव्हा जेव्हा मूवीमध्ये प्रत्येक एक एक अवतार दाखवलं जातं, जेव्हा वराह अवतार दाखवलं जातं, जेव्हा मत्स्य अवतार दाखवलं जातं, तेव्हा जे बॅकग्राऊंड स्कोर वाजतं ना भाई, एक नंबर क्लासिक लेवलचा बॅकग्राऊंड स्कोर येते. म्हणजे त्या सीनला तुम्हाला गूजबम्प्स आलेच पाहिजे. आणि अजून स्पेशल गोष्ट मी जी बोलेल ते म्हणजे सीजीआय आणि व्हीएफएक्स डिपार्टमेंट. भाई त्यांनी खरंच मेहनत करून काम केलंय असं समजून येतंय. ट्रेलरमध्ये जो आपण ब्लॅक पॅन्थर बघितला होता ना, तोच मूवीमध्ये एवढा भारी वाटतोय. कुठेच ते चीप फील होत नाहीये किंवा कुठेच ते खोटं आणि डुप्लिकेट फील होत नाहीये. आणि त्याच्यावर पण चार करोडच्या बजेटमध्ये पण खूप चांगलं काम केलंय. आणि मूवी काही गोष्टींमध्ये सस्पेन्स सोडून जाते, म्हणजे तो मत्स्य अवताराचा सीन असू दे किंवा वेगवेगळे जे अवतार दाखवले ते असू दे, तिकडे कुठेतरी असं वाटतं की ही नेमकी दैवी शक्ती आहे की हे खरंच होतंय. पण ऍट the end movie खरंच खूप क्लास आहे. नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि मूवी कुठेच तुम्हाला बोर करत नाही. आणि as a Marathi movie audience भाई मराठी मूवीला सपोर्ट करा यार, खरंच खूप भारी मूवी बनवली आहे. आणि ही मूवी जर चालली ना तर मराठीमध्ये असे अजून खूप भारी भारी मूवीज बनतील. जर हा movie review व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि थिएटरमध्ये जाऊन मूवी बघायला बिलकुल विसरू नका. चला येतो.